या ठिकाणी कैलासवासी विलास बराटे प्रतिष्ठान मार्फत गेले पांडुरंगाची वारी ही गेले 10 वर्षापासून सातत्याने या ठिकाणी आम्ही अशा पद्धतीने क्रेन लावून व पालखीचं स्वागत करत असतो. तर वडकी ग्रामस्थ, कर्वेनगर ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी माऊलींचं आगमनसाठी आम्ही आतुरतेने वाट पाहत असतो आणि सर्वांच्या हृदयाचा ठोका आता ज्यासाठी थांबलेला आहे की हे आकर्षित आम्ही केलेलं आहे. पुष्पवृष्टी या ठिकाणी होणार आहे. ती पुष्पवृष्टी आता काही क्षणातच येणार आहे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
आमच्या मोठ्या बंधूंनी ही सेवा चालू केली होती माऊलींची आणि ती सेवा आम्ही अखंड पुढे चालू ठेवत आहोत. माऊलींचं स्वागत करण्यात पुणे शहरातील सर्वच नागरिक उत्सुक असतात. आज आम्हाला बराटे परिवारांना अत्यंत आनंद होत आहे की आमच्या या मुलांनी जे आज हा इथं हे केलेलं आहे माऊलींच्या स्वागतासाठी, त्याबद्दल मी मुलाचे आणि सर्व वारकऱ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.